हॅलो नमस्कार. आज मी अतिशय सिंपल पद्धतीने रेसिपी घेऊन आली आहे आणि हे डाएटसाठी पण चांगलं आहे आणि ज्यांच्याकडे शुगरचे लोक असतात किंवा छोटे मुले असतात त्यांच्यासाठी सुद्धा हलका आणि फुलका असा हा नाश्ता आहे. हा मुरमुऱ्यापासून तयार केलेला नाश्ता आहे आणि अतिशय सिंपल पद्धतीने आहे. कोणी याला सुशीलासुद्धा म्हणतात, परंतु आमच्याकडे आम्ही याला तिखट मुरमुरे किंवा फोडणीचे मुरमुरे असं आम्ही म्हणतो. पण नंतर काय करायचं, एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मुरमुरे टाकायचे आहे. जेवढे तुम्हाला आता मुरमुरे टाकायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये मुरमुरे टाका. आता मी इथे दोन किंवा तीन डिश होईल अशा प्रकारे मी मुरमुरे टाकलेले आहे आणि मुरमुरे आपल्याला पाण्यामध्ये राहू द्यायचे आहे. पूर्ण छान कालवून घ्यायचे आतपर्यंत त्याच्यामध्ये पाणी शिरते आणि जोपर्यंत चुरचूर असा आवाज येतो तोपर्यंत आपल्याला मुरमुरे पाण्यामध्येच राहू द्यायचे आहे. टाकल्याबरोबर लगेच आपल्याला काढायचे नाही आहे. आता मुरमुरे चांगले छान म मुरलेले आहे आणि आवाजसुद्धा येत आहे. मग काय करायचं, नंतर आपल्याला सगळे मुरमुरे असे घेऊन आपल्याला छान असे दोन्ही हातामध्ये घेऊन छान असे पिळून घ्यायचे आहे. जसे मी तुम्हाला आता व्हिडिओप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे पूर्ण पिळून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जेवढे काही मुरमुरे मी त्यामध्ये टाकले असेल ना ते सगळे मी तसेच आता पिळून घेणार आहे आणि असं चाळणीमध्ये टाकणार आहे. आणि आपल्याला जर एखाद्या वेळेस जर कोणता नाश्ता करायचा असेल तर तुम्ही हा पटकन झटपट होणारा नाश्ता तुम्ही केव्हाही करू शकता. सकाळी करू शकता, दुपारलासुद्धा करू शकता. अतिशय पाच मिनिटामध्ये होणारा नाश्ता आहे आणि तसा हेल्दी आहे आणि पौष्टिक आहे, हल आणि पचायलासुद्धा अतिशय हलका आहे. आता सगळे मुरमुरे कसे आता चांगले पिळून झालेले आहे. मग काय करायचं, आता एक कढई घ्यायची. आता त्या कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल काही जास्त टाकायचं नाही, तसंही मुरमुऱ्याला जास्त तेल काही लागत नाही. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. तुम्ही जिरं असेल तर जिरंसुद्धा त्यामध्ये टाकू शकता, पण मी इथे फक्त मोहरीचा वापर केलेला आहे. आणि मोहरी चांगली तडतड झाली की नंतर लगेच त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. आता हिरव्या म्हणजे तीन किंवा ते चार मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा. एक मोठाच कांदा घेतला आणि तो कांदा चिरला आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि तेलामध्ये चांगला परतून द्यायचा आहे. थोडा परतून आला की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा टाकायचे आहे. आता इथे शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. शेंगदाणे तेलामध्ये होऊ द्यायचे, नाहीतर मग कोणी काय करतात शेंगदाणे पहिलेच तळून घेतात, पण मी त्या फोडणीमध्ये शेंगदाणे टाकले होतात ते तसे पण. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मी काजूचासुद्धा वापर केलेला आहे. काजू काही जास्त वापरले नाही, सात आठच मी असे काजू वापरलेले आहे आणि ते सुद्धा आपल्याला तेलावरच होऊ द्यायचे आहे.
नंतर त्यामध्ये आपलं कढीपत्त्याची पानं टाकायची. आता कोथिंबीर नव्हतं माझ्याकडे, पण मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि एक टमाटर टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टमाटर टाका किंवा नसेल आवडत तर नका टाकू. इथे टमाटरचा वापर केला आहे. टमाटरसुद्धा आपले चांगले होऊ द्यायचे. सगळे मसाले छान झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, तिखट टाकायचं, तिखट थोडंसं कसं टाकायचं आपल्याला आणि नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता इथे मसाले पूर्ण छान झालेले आहे, एकजीव करून घ्यायचं. मग सगळ्यात शेवटी काय करायचे ना, नंतर आपल्याला मुरमुरे टाकायचे आहे. मुरमुरे टाकल्यानंतर पूर्ण कालवून घ्यायचे, खालून वर. अतिशय सुंदर झालेला आहे, एक नंबर खमंग असा वास आला, वास येत आहे, कारण कढीपत्ता त्यात आपण टाकलेला आहे. आणि नंतर शेवट तुम्ही लिंबू पिळू शकता. माझ्याकडे लिंबू नव्हतं, लिंबू पिळा आणि थोडंसं म्हणून मी त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकलेला आहे. आता ही तुम्ही गरमागरम खा, गरमागरम खायला अतिशय सुंदर लागतात आणि असा नाश्ता तुम्ही मुलांना नक्की करून द्या. मुलांना कसं केव्हाही भूक लागते, मुरमुरे नुसते खायला चांगले लागत नाही किंवा खायला बघत नाही मुलं. अशा पद्धतीने वेगळी जर डिश तुम्ही करून दिली तर मु मुलं नक्की आवडीने खातील किंवा सर्वांनाच आवडतील. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.